2022च्या क्राईम रिपोर्टप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये क्राईम रेट जिल्हावाईज काय होता हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, 2022चा महाराष्ट्र राज्य सरकारचा जर क्राईम रिपोर्ट आपण पाहिला तर यामध्ये यवतमाळला जो आहे, यवतमाळमध्ये क्राईम रेट 836.56 पर लॅक पॉप्युलेशन एवढा होता. नांदेडमध्ये 538.95, अमरावतीमध्ये 538.19, मुंबई 519.52, वर्धा 498.14, नागपूर 451.30, पिंपरी चिंचवड 406.91, मीरा भाईंदर 398.17, नाशिक रुरल 383.45, अमरावती रुरल 360.14, नागपूर रुरल 335.38, चंद्रपूर 325.59, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर 321.10, छत्रपती संभाजीनगर 315.90, पुणे ग्रामीण 295.25, अकोला 294.26, ठाणे ग्रामीण 292.63, नवी मुंबई 277.32, बुलढाणा 274.80, बीड 268.33, पुणे 261.86, सोलापूर 261.54, जालना 252.08, रायगड 249.75, सांगली 248.48. आणि सर्वात कमी जो क्राईम रेट आपल्याला दिसतोय तो नंदुरबारमध्ये 54.25, परभणीमध्ये 101.92, पालघरमध्ये 113.23 27, रत्नागिरीमध्ये 113.55, वाशिम 117.61, गडचिरोली 132.01, सिंधुदुर्ग 134.18. 2022च्या क्राईम रिपोर्टप्रमाणे पर लाख पॉप्युलेशन जो क्राईम रेट आहे तो काय आहे तो या चार्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर यामध्ये सर्वात जास्त जो क्राईम रेट आहे तो Yavatmal, Nanded, Amravati city, Mumbai city, Wardha, Nagpur city, Pimpri Chinchwad city, Mira Bhayandar city, Nashik rural, Amravati rural, Nagpur rural, Chandrapur, Ahmednagar म्हणजेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे रुरल, अकोला, ठाणे रुरल, नवी मुंबई, बुलढाणा, बीड, पुणे सिटी, सोलापूर या क्रमाने आपणास पाहायला मिळतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे ती 2022च्या क्राईम रिपोर्टप्रमाणे दिलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच.